आपल्या परिसरातील घडामोडी पाहण्यासाठी पाहत रहा aamchimumbai News.
सकाळी नऊ वाजता एक पत्रकार पोपटलाल चॅनेल समोर येतात की पंतप्रधानपदी उद्धवजींनाच आम्ही बसवणार आहोत. आता ते बोलून संपले नाही संपले तर दुसरा एक वटवाघूळ आहे ठाण्यामध्ये, त्याने लगेच तोंड वाकडं बिकडं करून पवार साहेब सिनियर आहेत, मग त्यांनी उद्धवजींचं नाव राऊतांनी घेतलं, त्याच्यावर तोडून मोडून वळून चढून सांगितलं की पवार साहेब सिनियर आहेत. तिथे नाना पटोलेंना परागजी विचारलं तर ते म्हणाले संजय राऊतांना सिरियसली घेऊ नका.
aamchimumbai, आवाज maharashtraचा. आमची मुंबई न्यूजला लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि सबस्क्राईब करा.